तिकडे भाजप नेत्यांची batenge toh katenge ही घोषणा शिवराय, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या महाराष्ट्रात चालणार नाही याचा पुनरुच्चार Ajit Pawar यांनी केलाय. तर घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे असं आश्वासन त्यांनी अल्पसंख्याकांना दिलंय. अल्पसंख्याकांमधून सहा जणांना मी उमेदवारी दिली असं म्हणत Ajit Pawar यांनी यादीच वाचून दाखवली.
मी त्यांना सांगितलं, ही घोषणा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला चालणार नाही. त्यामध्ये आम्ही सगळे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांनी पुढे चाललो. माझ्या अल्पसंख्याकांना मला सांगायचं, घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, कोण तुम्हाला काही करू शकत नाही. आम्ही कुणाला वाऱ्यावर सोडणारी माणसं नाही.
प्रचारसभेतून batenge toh katenge एक है तो सेफ है असा नारा भाजपच्या नेत्यांनी दिलाय. भाजप नेत्यांच्या या नाऱ्याला महायुतीतील अनेक नेत्यांनी विरोध केला. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना सुद्धा हा नारा पटला नाही. यावरून काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी Ajit Pawar यांना महायुतीतून बाहेर पडा असा सल्ला दिलाय. फक्त विरोध करून गप्प बसणं योग्य नाही असंही थोरात म्हणाले. तर वोट जिहाद हा नवा शब्द भाजपनं काढलाय. कांदा उत्पादकांनी आम्हाला मतं दिली तर कांदा जिहाद बोलणार का असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
या राज्याच्या या निवडणुकीमध्ये बटेंगे आणि कटेंगे काय कारण आहे? त्याचा विरोधच केला पाहिजे, सगळ्या नागरिकांनी केला पाहिजे. त्यांना म्हटलं बेरोजगारीवर बोला, महागाईवर बोला, शेतकऱ्याची जी वाईट परिस्थिती त्याच्यावर बोला, त्यावर कोणी बोलायचं नाही. त्यांना असं वाटतं हे असं घोषणा दिली की आपोआप मतं मिळतील. आणि जर अजित पवारांना वाटत असेल की हे नको होतं असं, तर त्यांनी खरं म्हणजे महायुतीतून बाहेर येणं आवश्यक होतं. नुसतं फक्त असं म्हणायचं आणि गप्प बसायचं हेही बरोबर नाही. वोट जिहाद हा नवा शब्द बीजेपीनं काढलेला शब्द आहे. मग कांदा उत्पादक जे होते त्यांनी आम्हाला मतं दिले, त्याला कांदा जिहाद म्हणायचं का? शेतकरी आम्हाला मतं द्या, त्याला शेतकरी जिहाद म्हणायचं का? हं? कामगार आम्हाला मत द्या, त्याला कामगार जिहाद काय म्हणायचं काय? हे ही पद्धत आहे भारतीय जनता पक्षाची भेद निर्माण करण्याची.
गिरीश महाजन यांनी खडसे आणि राऊत यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. भाजपच्या काळात एकनाथ खडसे यांनी मुख्यमंत्री होण्याची त्यांची इच्छा होती, मात्र त्यांनी आता सीएम होण्याबद्दल sharad pawar यांना सांगावं अशा शब्दात त्यांनी खडसेंचा समाचार घेतला. तर संजय राऊत यांनाही त्यांनी जोरदार टोला लगावला.
संधी होती खरं म्हणजे ते होणार होते. मलाही सांगत होते की मला व्हायचं आहे. आपणही ऐकलं की मला मुख्यमंत्रीच्या लायकीचा मीच आहे, पण आता काय ते पक्ष सोडून चालले गेलेत, पक्षांनी त्यांना हाकललं का ते सोडून गेलेत हा चर्चेचा विषय आहे. पण मला वाटतं की आता ते आमच्या पक्षात नाहीत, त्यांनी sharad pawar साहेबांना सांगावं, ते एम एल सी आहेत, ते आता मुख्यमंत्री होऊ शकतात. पवार साहेबांनी जर त्यांना केलं तर त्यांनी बघावं तिकडे प्रश्न जाऊन, आमच्याकडे तर काही प्रश्न नाहीच आहे आता त्यांचा.
भविष्यकार आहेत मला असं वाटतं, त्यांचं डोकं तपासण्याची गरज आहे. गुलाबरावांना टपरीवर बसू, केंद्र सरकार पडतंय, उद्धव ठाकरे पंतप्रधान होत आहेत, हे गृहमंत्री होत आहेत संजय राऊत देशाचे. मला वाटतं हे वेड्यासारखी विधानं आहेत, लोक त्यांना फार काही गंभीर घेत नाहीत.
अकोले vidhansabha मतदारसंघात निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात असताना ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांना ब्रेन स्ट्रोक आला असून त्यांच्यावर नाशिक इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. निवडणूक प्रचार आणि वडिलांची काळजी अशा द्विधा मनस्थितीत पिचड कुटुंबीय असताना अपक्ष उमेदवार वैभव पिचड यांना रुग्णालयात थांबावं लागत असल्यानं त्यांच्या पत्नी पूनम, मुलगा यश आणि मुलगी डॉक्टर मधुरा यांनी प्रचाराची धुरा त्यांच्या खांद्यावर घेतली आहे. राजकारणाचा गंध नसताना हे सगळं कुटुंब प्रचारात सक्रिय आहे. लोकांचा मोठा प्रतिसाद प्रचारादरम्यान मिळत असून मधुकर पिचड आणि वैभव पिचड यांनी केलेल्या विकास कामांमुळे जनता आपल्या पाठीशी आहे असा विश्वास पूनम पिचड यांनी व्यक्त केला.
आम्ही आज अ, राजूर या गावात आहोत. अ, राजूर हे गाव साहेबांचंच आहे. आदरणीय पिचड साहेबांचं राजूर गाव आहे आणि त्या राजूर गावाने साहेबांना अतिशय प्रेम, प्रचंड प्रेम केलेलं आहे. आज आम्ही प्रथमतःच अ, अ, या प्रचाराच्या द दौऱ्यामध्ये उतरलेलो आहोत. अ, आणि त्या दरम्यान आम्हाला असं दिसून येते की लोकांचं किती भरभरून प्रेम आहे आदरणीय पिचड साहेबांवर, पिचड पूर्ण पिचड कुटुंबियावर प्रेम आहे. हे आम्हाला या प्रचारादरम्यान अतिशय आणि ते बघून अ, खूप मन भरा भरून येतं.
आणि आता वारे विधानसभेचे सत्तेत असताना केलेल्या कामांच्यामुळे महायुतीची राज्यातली परिस्थिती मजबूत असली तरीही कोणतीही जोखीम न घेता जोमानं कामाला लागा असं आवाहन रवींद्र चव्हाण यांनी पदाधिकाऱ्यांना केलं. पदाधिकाऱ्यांची बैठक घेत त्यांनी योजना लोकांपर्यंत पोहोचवा, लोकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करा अशा सूचना कार्यकर्त्यांना दिल्या. स्थिर राजकीय व्यवस्था आणि विकासासाठी पूरक असं वातावरण महाराष्ट्रात असण्याकरता महायुती सरकार हा एकमेव पर्याय असं मत भाजप महायुतीचे प्रचार प्रमुख रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलं. महायुती सरकारनं घेतलेल्या काही ऐतिहासिक निर्णयांमुळेच महाराष्ट्रात विकासाला पूरक वातावरण तयार झालंय. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत महायुती सरकारलाच संधी द्यावी असं आवाहन रवींद्र चव्हाण यांनी केलंय.
महायुतीचं सरकार धोरण आखणारं आणि धोरण राबवणारं असं सरकार आहे. निर्यातीसाठी एक्सपोर्ट प्रमोशन पॉलिसी तयार केली आणि I T services policy तयार करण्याचं काम महायुतीच्या सरकारने केलं. सर्वसमावेशक असं टेक्स्टाईल धोरण हे सुद्धा महायुतीच्या सरकारनेच केलं. पर्यावरण रक्षणासाठी ग्रीन हायड्रोजन पॉलिसी ही सुद्धा महायुती सरकारनेच केलं. देशाची आर्थिक व्यवस्था पूरक ठरवण्यासाठी नव्या पॉलिसीजची अंमलबजावणी करणं हे गरजेचं आहे. राजकीयदृष्ट्या हे वातावरण समतोल असणं, राजकीयदृष्ट्या सर्व विषयाला पूरक असं वातावरण असणं हे महाराष्ट्रात गरजेचं आहे.
दौंड vidhansabha मतदारसंघाची निवडणूक आरोप प्रत्यारोपांमुळे गाजते. दरम्यान राहुल कुल यांनी अमोल कोल्हे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा रमेश थोरात यांनी निषेध केला. त्याचबरोबर वेळ आल्यास कुल यांना कार्यकर्ते घेराव घालतील असा इशाराही त्यांनी दिलाय.
जे खासदार अमोल कोल्हे साहेब हे स्टार प्रचारक आहे. परत तुम्हाला माहिती आहे त्यांचा इतिहास किती चांगला आहे. त्यांच्याबद्दल एक माणूस या महाराष्ट्रातला थोडं सुद्धा चुकीचं बोलत नाही. परंतु या तालुक्याचे आमदार की त्यांना एवढंही कळायला नाही तयार नाहीये की त्यांना जे भाषा वापरली त्यांनी उपऱ्या म्हणून जी भाषा वापरली ती अक्षरशः प्रत्येकाच्या मनामध्ये लागलेली आहे. मनामध्ये ही अत्यंत दुःखद आणि वेदनादायक घटना आहे, वेदनादायक. आणि सगळ्या कार्यकर्त्यांना खूप मोठं दुःख झालेलं आहे. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमदारांना वेळ आली तर सगळी लोक तुम्हाला सांगतो घेराव घालतील, घेराव.
बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा महाराष्ट्राचा महासंग्राम.